नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, सध्या बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्र याच्यामध्ये एकदम खूप मोठे असे पावसाळी वातावरण तयार झाले आहे आणि बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्र या दोन्ही समुद्रामध्ये दोन चक्राकार दाब तयार झालेले आहे आणि ह्या ह्या प्रभावामुळं महाराष्ट्रातील बऱ्याच जिल्ह्यामध्ये, जवळजवळ देशामध्ये देखील खूप पाऊस, मोठ्या प्रमाणात पाऊस पडण्याचा अंदाज आहे. हा पाऊस जवळजवळ महाराष्ट्रात शेतकरी मित्र अकलूज, सोलापूर, अक्कलकोट, पुणे, सातारा, अहमदनगर, बीड या ठिकाणी एकदम जोरदार असा पाऊस 26 तारखेला पडण्याचा अंदाज आहे. तसेच मुंबई, पालघर, रत्नागिरी या ठिकाणी देखील जोरदार पाऊस होणार आहे. तसेच नाशिक, मालेगाव, नंदुरबार, अकोला, पाहिलं तर पुसद, लातूर या ठिकाणी एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे. आणि हा पाऊस 26 तारखेपासून एकदम जोरदार असा राज्यामध्ये राहण्याचा या ईसी मॉडेलचा अंदाज आहे. शेतकरी मित्र, हा पाऊस जवळजवळ महाराष्ट्रात तसे पाहिलं असता बीड, अहमदनगर, अकलूज, लातूर तसेच नाशिक, मालेगाव या भागामध्ये 27 तारखेला देखील एकदम जोरदार पाऊस आहे. आणि हाच पाऊस शेतकरी मित्र जवळजवळ 30 तारखेपर्यंत रोज प्रत्येक जिल्ह्यात भाग बदलत जोरदार पाऊस राहण्याचा अंदाज आहे. 27 तारखेला जळगाव, नंदुरबार या ठिकाणी एकदम अतिजोरदार ते एकदम मुसळधार टाईप पाऊस पडण्याचा अंदाज हा 27 तारखेचा आहे. तसेच खंडवा, अकोला, अमरावती या भागात देखील एकदम तुफान असा पाऊस 27 तारखेला पडण्याचा अंदाज आहे. आणि हाच पाऊस शेतकरी मित्र जवळजवळ 28 तारखेला पाहिला असता 28 तारखेला जळगाव, लोणार, संभाजीनगर या ठिकाणी देखील एकदम जोरदार पाऊस आहे. आणि हाच पाऊस जवळजवळ शेतकरी मित्र मुंबई, रत्नागिरी या ठिकाणी देखील जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज हे मॉडेल दाखवत आहे. हा पाऊस 26 ते 30 या दरम्यान जवळजवळ महाराष्ट्रात बऱ्याच जिल्ह्यामध्ये 50 मिली ते 60 मिली पाऊस पडण्याचा अंदाज आहे. आपण हे पाहू शकता, मुंबई, खोपोली, तसेच रत्नागिरी, कल्याण, डोंबिवली या भागामध्ये 100 ते 120 मिली या दरम्यान पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तसेच नाशिकच्या भागामध्ये 28 मिली पडण्याचा अंदाज आहे पुढील 5 दिवसामध्ये. आणि मालेगाव तसेच इकडं पाहिलं तर संभाजीनगर, पैठण, श्रीरामपूर, जालना या भागामध्ये 50 मिलीमीटर पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच अहमदनगर, जामखेड, बीड, करमाळा, बार्शी या या ठिकाणी 46 ते 47 मिली पाऊस पडण्याचा अंदाज आहे. आणि हाच पाऊस शेतकरी मित्रांनो जवळजवळ महाराष्ट्रात असे पाहिलं असता परभणी, जिंतूर, लोणार, जालना, चिखली, नाशिक, वाशिम, हिंगोली.
पुसद, उमरखेडा, अकोला, उमरखेडा, अकोला, अमरावती, यवतमाळ. म्हणजे विदर्भ साईडला पाहिलं असता विदर्भ साईडला 70 ते 75 मिली पुढील येणाऱ्या 5 दिवसामध्ये, म्हणजे 26 ते 30 या तारखेच्या दरम्यान 75 ते 80 मिली पाऊस पडण्याचा अंदाज विदर्भ साईडला केईसी मॉडेल देत आहे. तर शेतकरी मित्र, हा पाऊस जवळजवळ तसे पाहिला असता हिंगोली, उमरखेडा या भागामध्ये 40 मिली पाऊस पडण्याचा अंदाज आहे. आणि उदगीर, लातूर, केज तसेच बीड, जामखेड, पाटोदा या भागामध्ये थोडे पावसाचे प्रमाण हे थोडे कमी राहणार आहे. तरी तसे पाहिलं असता 30-35 मिली पुढील 5 दिवसामध्ये पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तर शेतकरी मित्र, आपण आपल्या चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब आणि लाईक करा. व्हिडिओ योग्य वाटला तर व्हिडिओ आपला हा फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.